नाव सांगा तुमचं आधी.
रुखसाना अमजद पठाण.
वय किती आहे?
पंचेचाळीस.
कशी घटना घडली?
ते नारंगावरून येत होतो आम्ही जुन्नरला, बादशाह तलावला. तर म्हणजे चाललेलो तर ते पिकअपवाला एकदम समोरून आला नाही का, जोरात आला. त्याला ओरडत होतो आम्ही नाही का साईडला, तर त्यांनी पर इकडं साईडला आम्ही आलो तरी याने ही केली गाडी नाही का, जोरात उडून गेला.
तुम्ही एकदम बाजूला होते, तुमच्या लेनमध्ये होतात.
हां, नारंगावरून.
कुठून येत होता तुम्ही? नारंगावरून.
हम्म.
किती स्पीड होता?
स्पीड अभी हम हम एकदम सायलेन्स आहे नाही का, सायलेन्स होतो आम्ही, म्हणजे एकदम स्लोमध्ये.
हां हां हां.
ते एकदम फास्ट आला तिकडून.
त्याच्या अगोदर काय दुसरी पिकअप वगैरे होती का काय?
नाही नाही नाही.
वाकडे तिकडेच चालत होतं का?
हां हां, तो समोरचा आहे ना एकदम असं एकदम हे करत चालला होता गाडी नाही का, अशी अशी.
हां हां.
हां हां.
वाकडी नाचवीत चालला होता तो.
बरं, मग अ, तुम्हाला कुठं लागलं?
हे हाताला.
अच्छा. तुमचं काय मुलगा आजारी आहे, त्या त्याला पाहायला गेलते का तुम्ही?
हां, त्याला त्याचं ऑपरेशन झालंय ना मंचरला, त्याला पाहायला गेलो होतो आम्ही.
हं. तुमचे पती काय काम करायचे?
ते ड्रायव्हर आहे.
ड्रायव्हर आहेत. मुलं किती आहेत तुम्हाला?
हां, तीन.
तीन मुलं. आणि एका मुलाचा अपघात झाला, त्यामुळे तो ॲडमिट होता.
हां, ॲडमिट होता.
त्याला पाहून तुम्ही घरी येत होता.
हां, इकडे घरी चाललो होतो बादशाह तलाव.
ती पिकअप थांबली का?
नाही नाही, जोरात उडवलं आणि गेले निघून ते पुढं.
आजूबाजूचे लोक आले.
हां.